मंत्रिपद जाऊन साडेचार महिने लोटल्यानंतरही Dhananjay Munde यांनी सातपुडा हा शासकीय बंगला सोडलेला नाहीये आणि त्यामुळे मुंडेंवरील दंडाची रक्कम आता बेचाळीस लाख रुपये इतकी झाली आहे. एकीकडे Dhananjay Munde बंगला सोडण्यास तयार नसल्यानं मंत्री Chhagan Bhujbal गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. दरम्यान आजारपणामुळे मुंबईमध्ये राहणं हे आवश्यक आहे आणि मुलीच्या शाळेचा सुद्धा प्रश्न आहे असं कारण देत बंगला सोडण्यास धनंजय मुंडेंनी मुदतवाढ मागितलेली आहे. तर Dhananjay Munde यांनी अजूनही हा बंगला, शासकीय बंगला सोडलेला नाहीये, त्यामुळे भुजबळांचा गृहप्रवेश सध्या तरी लांबलेला आहे. मंत्रिपद जाऊन आता साडेचार महिने लोटल्यानंतरही Dhananjay Munde यांनी सातपुडा हा शासकीय बंगला अजूनही सोडलेला नाहीये. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्याबरोबर जोडले गेलेत. ओम, साडेचार महिने झालेत आता Dhananjay Munde यांचं मंत्रिपद जाऊन, मात्र सातपुडा हा शासकीय बंगला अजून सोडलेला नसल्याचं कळतंय.
हो
कारण देत आहेत ते, मात्र काय नेमके याच्या मागचे तपशील आहेत?
अनुपमा, खरं तर Dhananjay मुंडेंचा चार मार्च दोन हजार पंचवीसला राजीनामा झाला. अर्थसंकल्प अधिवेशन सुरू होतं. संतोष देशमुख प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं नाव आलं आणि त्यानंतर हा सगळा घटनाक्रम सुरू झाला. मात्र राजीनामा देऊन चार पाच महिने लोटत आले तरी सुद्धा धनंजय मुंडेंना हा जो बंगला आहे तो काही सोडवत नाहीये. आपण त्याच सातपुडा बंगल्याच्या बाहेर आहोत आणि खरं तर या ठिकाणी अजूनही मंत्रिपदाचा राजीनामा देऊन चार महिने उलटले तरी सुद्धा धनंजय मुंडेंचं वास्तव्य अद्यापही इथंच आहे. जर आपण पाहिलं तर नियमानुसार मंत्रिपदाचा राजीनामा झाल्याच्या नंतर मंत्रिपद सोडावं लागल्यानंतर पंधरा ते वीस दिवसांमध्ये बंगला सोडावा लागतो, अशा प्रकारचा एक निर्णय आहे, अशा प्रकारचा एक शासनाचा आदेश असतो. परंतु चार महिने लोटले तरी सुद्धा मुंडेंकडून मात्र हा बंगला अद्यापही सोडला गेलेला नाहीये. जर आपण कारणं पाहायला गेली तर आजारपण असेल किंवा मुलीच्या शाळेचा प्रश्न असेल, अशी अनेक कारणं धनंजय मुंडेंकडनं देण्यात येतात. परंतु जर आपण पाहिलं तर इतके दिवस हा बंगला न सोडल्यामुळे धनंजय मुंडेंना या संदर्भात मोठा दंड देखील प्रशासनाकडनं दिला ठोठावला जाऊ शकतो. साधारणपणे जी माहिती समोर आली त्यानुसार चाळीस ते बेचाळीस लाख रुपयांचा दंड अशा पद्धतीनं कालबाह्य पद्धतीत बंगला वापरल्यामुळे धनंजय मुंडेंना लावला जाऊ शकतो. परंतु या संदर्भातला जो अधिकार आहे तो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जर हा दंड माफ करायचा असेल तर, परंतु धनंजय मुंडेंनी हा बंगला न सोडल्यामुळे Chhagan Bhujbal जे आहेत त्या छगन भुजबळांचा इथला या घरातला प्रवेश जो आहे, गृहप्रवेश आहे तो बाकी आहे. कारण धनंजय मुंडेंचं मंत्रिपद आणि धनंजय मुंडेंचं निवासस्थान ह्या दोन्ही गोष्टी छगन भुजबळांना नंतर कालांतरानं जेव्हा भुजबळांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला त्यावेळेला झाला होता.
जी
परंतु धनंजय मुंडेंनी हे बंगला न सोडण्यामागचं प्रमुख कारण काय आणि जर अशा पद्धतीनं नियमबाह्य पद्धतीनं ते ह्या बंगल्यात राहत असतील तर त्यांच्यावर कारवाई काही होऊ शकते का?
जी
त्यांना जो प्रस्तावित असलेला दंड आहे तो कधीपर्यंत ठोठावला जातो आणि तो त्यांच्याकडनं वसूल कधीपर्यंत केला जातो? आणि अंतिमतः मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत जर बंगल्यांचं वाटप आणि हा विषय असतो, मुख्यमंत्र्यांकडनं या संदर्भात काही कारवाई होते का, हे देखील पाहणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं असणार आहे.
होय, खरंय. ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.